भारतीय दलित महासंघाची आढावा बैठक इस्लामपूर येथे संपन्न. विविध सामाजिक आणि राजकीय विषयावरती चर्चा. इस्लामपूर येथे शासकीय विश्रामगृहात भारतीय दलित महासंघ सांगली जिल्ह्याच्या वतीने आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी भारतीय दलित महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिरुद्ध कांबळे बापू, महाराष्ट्र कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे आप्पा यांच्या उपस्थितीत दयानंद शिवजातक यांची सांगली जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्यावेळी भारतीय दलित महासंघ वाळवा तालुका अध्यक्ष पिराजी निवृत्ती थोरवडे आणि भारतीय दलित महासंघ महिला आघाडी अध्यक्षा सारिका घोलप, सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज भारतीय दलित महासंघाची आढावा बैठक इस्लामपूर येथे शासकीय विश्रामगृहामध्ये पार पाडली. आज या बैठकीमध्ये भारतीय दलित महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय श्रीकांत कांबळे आप्पा तसेच भारतीय दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अनिरुद्ध कांबळे बापू हे उपस्थित होते. यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. आज या ठिकाणी भारतीय दलित महासंघाच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी आज माझी निवड करण्यात आलेली आहे. तसेच वरिष्ठांच्या सूचनेनुसार येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जातीवादी पक्षाला सत्तेपासून कसं वंचित ठेवलं जाईल याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीबद्दल भारतीय दलित महासंघाची काय भूमिका असेल हे आम्ही आचारसंहितानंतर स्पष्ट करू. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय. झालंय का?
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.